नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला चेसबोर्डविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. बऱ्याच जणांना चेस खेळता येतं, पण चेसबोर्डची मांडणी कशी करावी हे कळतच नाही. तर चेसबोर्ड ठेवताना हा बघा, हा व्हाईट स्क्वेअर आपल्या राईट हँडला असावा. तुम्ही व्हाईटकडनं बसा किंवा ब्लॅककडनं बसा, कुठूनही बसा, व्हाईट स्क्वेअर आपला राईट हँडला असला पाहिजे, म्हणजे उजव्या बाजूला आपला हा व्हाईट स्क्वेअर असला पाहिजे, अशी मांडणी ही कर असते. त्यानंतर वन नंबर जो आहे, एक नंबरला व्हाईट पीसेस असतात आणि आठ नंबरला आठ नंबरला ब्लॅक पीसेस असतात. तर अशी ही मांडणी असते. तर कधीही आपण व्हाईटचे पीसेस ठेवायचे असले तर कॉर्नरला हा रुक म्हणजेच हत्ती ठेवायचा असतो. त्यानंतर ठेवायचा नाईट, नाईटला आपण घोडा म्हणतो, नाईट ठेवायचा. त्यानंतर ठेवायचा असतो बिशप. हे बघा, हा बिशप म्हणजेच उंट ठेवायचा असतो. त्यानंतर किंग, क्वीन, इकडे तशाच पद्धतीने रुक, रुकजवळ नाईट आणि नाईटजवळ बिशप, हे तिघं सेम असतात. Rook knight bishop, rook knight bishop. आणि व्हाईटची क्वीन व्हाईट स्क्वेअरवर असते आणि उरलेल्या स्क्वेअरवरती किंग असतो. त्याच पद्धतीने आपण इकडे ब्लॅक साईडला पण बघू. ब्लॅक साईडला इकडे असतो रुक, त्यानंतर नाईट, त्यानंतर बिशप आणि इकडे ब्लॅक स्क्वेअरवरती म्हणजेच डार्क स्क्वेअरवरती, ब्लॅक नाही डार्क स्क्वेअरवरती क्वीन असते आणि किंग असतो. त्यानंतर असंच कॉर्नरला रुक, नाईट आणि बिशप आणि पुढे सगळे पॉन ठेवलेले असतात. बघा, अशा पद्धतीने हे आपण एक एक पॉन ठेवायचे असतात. तर अशी ही चेस बोर्डची मांडणी असते. दोघं साईडना सेम असतात, फक्त डार्क स्क्वेअरवरती ब्लॅक क्वीन असते आणि फेंट किंवा व्हाईट स्क्वेअरवरती ही व्हाईटची क्वीन असते. अशी ही मांडणी आपण करतो. त्याच पद्धतीने चेसबोर्ड ठेवताना आपण हे लक्षात ठेवायला हवं. बघा, प्र बऱ्याच ठिकाणी असं व्हाईट आणि हे ब्लॅक आहे तसं लिहिलेलं राहत नाही, म्हणून शक्यतोवर वन नंबर जिथं असतो तर वन नंबरच्या ठिकाणी व्हाईट पीसेस ठेवायचे आणि एट नंबरच्या ठिकाणी ब्लॅक पीसेस ठेवायचे. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पीसेसची मुवमेंट कशी राहील ते मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी चेस युगला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.